नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजपासून आपण मुद्रांक आणि नोंदणी शुल्क विभाग जे आहे त्यासाठी तुम्ही गट ड च्या शिपाई पदासाठी अर्ज भरलेले असतीलच, त्यासाठी आपण क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. आजपासून ही टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. एक्झाम होईपर्यंत सर्व विषयांचे टेस्ट सिरीज तुम्हाला आपल्या चॅनेलवर फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही हा चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अजून कोणी नोंदणी विभागाचा फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. पहा प्रश्न काय आहे, भारतीय राज्यघटनेनुसार राज्यपाल किती कालावधीसाठी नियुक्त केला जातो? भारतीय राज्यघटनेनुसार राज्यपालांचा कालावधी हा पाच वर्षांचा असतो. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतात एक राष्ट्र एक निवडणूक संकल्पना कोणाशी संबंधित आहे? भारतात एक राष्ट्र एक निवडणूक संकल्पना ही निवडणूक आयोगाची आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग कार्य करतो? ठीक आहे, थोडासा एक यामध्ये तांत्रिक घटक जो असतो तो तुम्हाला एक्झाममध्ये असतो. त्यामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचे प्रश्न तुम्हाला त्या संदर्भात प्रश्न विचारले जातात, ते सुद्धा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. याचं उत्तर आहे नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, चांद्रयान तीन मिशनमध्ये भारताने कोणती मोठी उपलब्धी मिळवली? उत्तर आहे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवले. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय लोकसभेतील सदस्यांची कमाल संख्या किती आहे? कमाल म्हणजे जास्तीत जास्त संख्या ही पाचशे पन्नास आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इनाम ही संज्ञा कोणत्या क्षेत्रात वापरली जाते? इनाम ही संज्ञा ही महसूल क्षेत्रामध्ये वापरली जाते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात महसूल विभागाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाचे मुख्यालय कुठे आहे? याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. प्रत्येक टेस्टमध्ये मी असे तुम्हाला एक ते दोन क्वेश्चन सांगणार आहे की ज्याचं उत्तर तुम्हाला खाली कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, भारताच्या राज्यघटनेची उद्देशिका कधी स्वीकारली गेली? भारताच्या राज्यघटनेची उद्देशिका ही सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली गेली आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, सात बारा उतारा कोणत्या विभागाशी संबंधित आहे? सात बारा उतारा हा महसूल विभागाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी कोणता दिवस ओळखला जातो? महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी एक मे हा दिवस ओळखला जातो. ठीक आहे, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न आहे, मुद्रांक शुल्क हा कर कोण आकारतो? मुद्रांक शुल्क हा कर राज्य सरकारमार्फत आकारला जातो. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इंडिया या शब्दात आयचा अर्थ काय आहे? उत्तर आहे इंडियन. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले उच्च विद्यापीठ कोणते आहे? भारतामधील पहिलं विद्यापीठ कोणतं आहे? उत्तर आहे कोलकाता विद्यापीठ. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सन दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? सन दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण होते? उत्तर आहे राधाकृष्ण विखे पाटील. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इस्रोचा पूर्ण अर्थ काय आहे? इस्रोचा पूर्ण अर्थ काय आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हा इस्रोचा पूर्ण अर्थ काय आहे? पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, ई चल ई चलन प्रणाली कोणत्या कामासाठी वापरली जाते? ई चलन प्रणाली ही सरकारी शुल्क भरण्यासाठी वापरली जाते. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता भारतीय वैज्ञानिक रामेन इफेक्टसाठी प्रसिद्ध आहे? रामन इफेक्टसाठी कोणते भारतीय वैज्ञानिक प्रसिद्ध आहेत? ठीक आहे, रामन इफेक्ट या नावामध्येच उत्तर दडलेलं आहे. याचं उत्तर आहे सी व्ही रामन. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पेन इन इंडिया कायद्याचा संबंध कोणत्या प्रकारच्या कराशी आहे? पेन इन इंडिया कायद्याचा संबंध मुद्रांक शुल्क विभागाशी आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, कोणता सागर भारताच्या पूर्वेस आहे? खालीलपैकी कोणता सागर भारताच्या पूर्वेस आहे? उत्तर आहे बंगालचा उपसागर. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात साक्षरतेचे मोजमाप कोणत्या जनगणनेनंतर केले जाते? भारतात साक्षरतेचे मोजमाप कोणत्या जनगणनेनंतर केले जाते? तर दर दहा वर्षांनी जी जनगणना होते त्यानुसार हे मोजमाप केले जातं. पुढील प्रश्न आहे, कोणता कर दस्तऐवजाच्या मूल्यावर आधारित असतो? कोणता कर दस्तऐवजाच्या मूल्यावर आधारित असतो? उत्तर आहे मुद्रांक शुल्क. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होय. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील राज्य विधिमंडळाचे दोन भाग कोणते? महाराष्ट्रातील राज्य विधिमंडळाचे दोन भाग हे विधानसभा आणि विधान परिषद आहेत. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, डिजिटल इंडिया उपक्रमाची सुरुवात कधी झाली? डिजिटल इंडिया उपक्रमाची सुरुवात ही दोन हजार पंधरा साली झाली. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ई ग्रास म्हणजे ई जी आर ए एस प्रणाली महाराष्ट्रात कोणत्या हेतूसाठी वापरली जाते? उत्तर आहे सरकारी शुल्क भरणे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे सरकारी शुल्क भरण्यासाठी ई ग्रास प्रणाली महाराष्ट्रामध्ये वापरली जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. डेली तुम्हाला पंचवीस प्रश्न मुद्रांक नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या भरतीसाठी त्या पॅटर्ननुसार तुम्हाला मिळतील. त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचा आहे, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.